सो so, नमस्कार आयज आसा आम्ही डेमल टू दाबाळ ह्या रोडार असा फाटीच दोन ते तीन दिस पहिली हांगसर इश्यू हायलायट काम चालू असा आणि हे काम रस्तो रुंदीकरण तसेच हॉट मिक्स घालपा काम चालू असा सो हे काम के सुरू झाले गेल्ले पावस पडचे पहिली हे काम सुरू झाले त्याच्या पहिली हांसर एक सिंगल कोट घातलो गेलो त्याच्या जे जी बांदपाक बांधपली म्हणजे पावसाचे उदक सायडीन सांठोवन उरता आर पार खातीर या रोडाचेर तीन कडेन आर्कां ही बांधली गेली आता ती आर्कां कशी परिस्थितीत परिस्थितीन हे आम्ही सगळे दाखले फाटल्या व्हिडिओन ती सारकी डेंजर पोझिशनार असली दोन्ही सायडीन माती घातलेली ती माती गेल्ली आणि ती सारखी डेंजर आसली कारण जो गाडयो हो स्पिडीर येताल्यो तो गाडयो हो थंय तेंचे बंपर आपटाले तसेच जे टू वाले येतात ते सुद्धा असल्या ह्याच्यात कितलेशेच पडल्या ही माहिती मेळटा लोकांकडसन आता सांगाचा मुद्दा म्हणल्यार इतलोच की पोर आम्ही इश्यू जे हायलायट केलो त्याच्या उपरांत या कॉन्ट्रेक्टरान लोकांच्या तशा आमच्या मिडिया ज्यांनी हायलायट केला त्याच्या दोळ्या कश्या प्रमाणे हे उदक लाईल्ले असा आयज मिक्स जे मिक्स तेने हाडून दोन्ही सायडीच्यान घालून एक तरेचो स्लोप दिल्लो आसा स्लोप दिलेल्या कारण तेसलं की आपण काम केलं हे के ते आता ते आम्ही सांगता की हे काम जे आयली डेंजर असले आणि आता डेंजर असा कारण जो रोड हो जे रोड स्ट्रेट असा आणि जे रोड असा आणि गाडयो जे स्पीडीर येता जे अनवळके लोक असा त्या हंगा येऊन अचानक त्यांना स्पीड ब्रेकर सो दिस आणि ते ब्रेक मारतात ते गाडी जी असा ही हेवटेन तेवटेन नसता कारण इतलेच की कॉन्ट्रेक्टर जो असा एका दिसले की आपण दोन्ही साइडिच्या दामोर घातले म्हणत खैतरी लोक थंड जातले मिडिया थंड जातली अशा दिसला असतं पण तेने जे काम केले असा हे पहिले असलेले त्याच्यानु डेंजर झाले असा आता आम्ही एक मिडिया थ्रू तुमका सांगपाक सोदता की हांसर कशे परिस्थितीन किती करप ते तरी दोन्ही सायडीच्यान हांगा बोर्ड लाव असा कारण जे आर्क ते तुमचे आसा स्पीड ब्रेकर ना तरी ते तात्पुरतो जेन्ना रोड करता एक लेवलिंग येतले पूण <coughs> तात्पुरतो आता तेका पेंट लाव गरज असा जसे स्पीड ब्रेकरात पेंट लायता त्या प्रमाणे हंगसर व्हाईट पेंट हाडून मारपाची गरज असा जेणेकरून अपघात जे जावपाचे असा ते अपघात तरी टळटले आणि जे लोक या ये साईडच्या येता वयता आम्ही या मिडिया थ्रू सांगपाक सोदता की हांसल्यान येतना जी आर्क थंय सारके सांबाळून येयात कारण तुम्ही जरी स्लो वयतले जाल्यार दुसरी गाडी जे ट्युरिस्ट व्हेकल जे वॉटरफॉलार वचपाक वयता जावं आनी आणि वयता तेंकां या रस्त्याचा अनुभव नासले कारणान ते येवन खंय तरी हे गाडी उसळता आणि गाडी आसा जो आड जाऊया चान्सिस तेंच्यो गाडयो हेवटेन तेवटेन नासता सो कन्सर्न ऑथॉरिटी जी हेंच्यानी लक्ष घालपाची गरज असा डब्ल्यू डीन हेजेर लक्ष घालून हे ह्या एक एकतरी बोर्ड लाया नाजाल्यार पेंट मारात तशेंच जो कॉन्ट्रेक्टर असा तेणी सुद्धा एक मोठ्या प्रमाणात हांगासर काळजी घेवपाची गरज हांव हा नंदी so, देसाय तुम्ही पळयता आवाज तुमचा